मालगाव गुंडेवाडी गणातील शिवसेना अधिकृत उमेदवार सौ ललिता अशोक शेजूळ यांच्या आज प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. आज दिनांक 28 जानेवारी रोजी शिवसेना पक्षाचे गुंडेवाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ ललिता अशोक शेजूळ यांच्या प्रचार शुभारंभ झाला. गुंडेवाडीसह मालगावमध्ये नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी गुंडेवाडीसह मालगावातील असंख्य नागरिकांनी गर्दी केली होती. धनुष्यबाण या चिन्हाचा प्रचार करण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये या शुभारंभामध्ये सहभागी झाल्या होत्या. सौ ललिता अशोक शेजूळ या पैलवान अजित शेजूळ यांच्या मातोश्री आहेत. पैलवान अजित शेजूळ यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाग घेत आहे. त्यामुळे धनुष्यबाण हे सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. मालगावसह गुंडेवाडीमध्ये हजारो मताने लीड देईल अशी परिस्थिती मालगाव गुंडेवाडी मतदारसंघामध्ये दिसत आहे. पैलवान अजित शेजूळ हे कर्तृत्व नेतृत्व आहे. अनेक युवकांच्या नडी अडचणीला कसलीही पर्वा न करता धावून जाणारा व हजारो युवकांचा बुलंद आवाज म्हणून ओळखला जाणारा एक कणखर आणि निर्भीड नेतृत्व असल्याने त्यांच्या मातोश्री सौ ललिता अशोक शेजूळ यांना निवडून दिलेच पाहिजे अशी चर्चा मतदारसंघामध्ये जोर धरू लागली आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.